वैजापूर तालुक्यातील नांदुरढोक व बाबुळगाव गंगा येथील सत्तावीस जणांना सरकारी गायरान जमिनीतून विनापरवाना मुरुमाचे उत्खनन केल्याप्रकरणी एक कोटी पासष्ट लाखांचा दंड ठोठावण्यात आला होता. या दंडाचा बोजा सदरील सत्तावीस जणांच्या मालमत्तेवर चढवण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांनी दिले होते. मात्र या प्रकरणातील तक्रारदार यांनी खोटी तक्रार केली असून तक्रारदारांनीच गावातील तीन एकर जागेवर अतिक्रमण केले असून वैयक्तिक राग काढण्याच्या उद्दिष्टाने समाजात बदनाम करण्याच्या हेतूने त्यांनी ही तक्रार केल्या असल्याचा आरोप करत या सत्तावीस ग्रामस्थांनी बुधवार तारीख एकोणतीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषण केले.
सत्तावीस जण उपोषणाला बसलेलो आहेत आणि आमच्यावर बे कायदेशीर कारवाईचा जो दंडात्मक कारवाई जी अधिकाऱ्यांनी घेतली आहे त्याच्या विरोधासाठी आम्ही आंदोलनाला बसलो आहे. एकाच्या एका माणसाने छोटीशी तक्रार दिली आणि त्याच्या त्या तक्रारीवर न कोणची चौकशी करता डायरेक्ट आमच्या कारवाईचं आम्हाला नोटीस पाठवलं. त्याच्यासाठी काहीतरी मार्ग काढावा, त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो.
संबंधित जी कारवाई झाली त्याच्यात कुठल्याही प्रकारे काही तथ्य नाही. आम्ही अशी कुठल्याही प्रकारची मुरमाची उचल केलेली नाही आहे. आमचे बरेचसे लोक असे आहेत का त्यांच्याकडे सध्या साधा <clears throat> ट्रॅक्टरसुद्धा नाही आणि ते लोक आज तुम्ही आरोपामध्ये बसवले की कुठंतरी चुकीचं वाटतं. आणि कुठं एका जणाच्या फोनवरून तुम्ही जर असं पूर्ण गावाला दोषी पकडत असाल हे कुठंतरी चुकीचं वाटतं.
तर या प्रकरणामध्ये उपविभागीय अधिकारी यांनी तहसीलदार, दोन मंडळाधिकारी व तलाठी यांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहे.